दुर्गम आदिवासी शेतकरी कंपनीच्या दिल्लीतील ग्रामीण महोत्सवात लक्षवेधी सहभाग. दिल्लीतील ग्रामीण भारत महोत्सवाचे दुर्गम भागातील शेतकऱ्यांचा सहभाग. सातपुड्याच्या धडगाव तालुक्यातील दुर्गम भागातील शेतकऱ्यांनी स्थापित केलेली आमु आखा एक से शेतकरी उत्पादक कंपनीने दिल्ली येथील ग्रामीण भारत महोत्सवमध्ये सहभाग घेतला. या माध्यमातून गल्ली ते दिल्लीचा केलेला प्रवास लक्षवेधी ठरत आहे. ग्रामीण भारत महोत्सव 2025चे आयोजन भारत मंडपम, नवी दिल्ली येथे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमात वित्तमंत्री निर्मला सीतारामन, वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी देखील उपस्थित होते. यामध्ये संपूर्ण भारताच्या ग्रामीण भागातील शेतकरी उत्पादन कंपनी, भौगोलिक नामांकित उत्पादन तसेच हस्तकला, सेंद्रिय उत्पादन, महिला बचत गट यांच्यामार्फत बनवलेले विविध वस्तूंचे 186 स्टॉल प्रदर्शनात लावण्यात आले होते. यात भारत सरकारच्या सेंट्रल सेक्टर स्कीम अंतर्गत नाबार्डच्या अर्थसहाय्याने डीएससी संस्थेच्या मार्गदर्शनाखाली स्थापित आमु आखा एक से शेतकरी उत्पादन कंपनी धडगाव मार्फत भौगोलिक नामांकन प्राप्त आमचूर, आमचूर पावडर तसेच पारंपरिक पद्धतीने तयार केलेली तूर डाळ, उडीद डाळ, मठ डाळ तसेच हात सडीचे लाल तांदूळ व आयजी नामांकित नंदुरबारचे मिरची पावडरचे स्टॉल लावण्यात आले होते. हे स्टॉल नाबार्डचे जीसीएम, एमडी तसेच इतर अधिकारी यांनी भेट दिली. या कार्यक्रमाअंतर्गत कंपनीचे संचालक लालसिंग वळवी, डीएससी संस्थेचे आसिफ शेख व यशपाल पटेल यांनी सहभाग घेऊन स्टॉल लावले होते.
महाराष्ट्र के नंदुरबार जिले से आए हुए हैं. हमारे भारत सरकार के सेंट्रल सेक्टर स्कीम के तहत नाबार्ड के अर्थ सहाय्य से और डेवलपमेंट सपोर्ट सेंटर की मदद से हमने हमारी धडगाव तालुके में शेतकरी उत्पादक अमू अक्का एक से शेतकरी उत्पादक कंपनी की स्थापना हुई है. तो हमारी शेतकरी उत्पादक कंपनी आमचूर का काम कर रही है और हमारे आमचूर की ये खासियत है कि हमारे जो नंदुरबार का आमचूर है, उसको नाबार्ड की सहायता से जीआई टैग मिला है. और यहाँ पर हम 4 तारीख से भारत मंडपम में आए हैं, तो यहाँ पर हमें बहुत अच्छा रिस्पांस मिल रहा है और इसके माध्यम से हमारा जो प्रोडक्ट है वो जागतिक लेवल पे जाएगा. ये आदिवासी किसानों ने 1100 किसानों का संगठन करके जो माल तैयार किया है, तो उसको आज जागतिक लेवल का एक मार्केट उपलब्ध हो रहा है. तो मैं नाबार्ड और केंद्र शासन का बहुत बहुत आभारी हूँ. धन्यवाद, thank you.